Hi friends, welcome to our recipe show. आज आपण जाणार आहोत कर्नाटकामध्ये. कर्नाटक म्हटलं की तिथं खूप सगळे पर्यटन स्थळं आहेत, तर त्यातलंच एक सुप्रसिद्ध असं पर्यटन स्थळ ते म्हणजे म्हैसूर पॅलेस. आता म्हैसूर पॅलेस तुम्हाला माहिती आहे की नाही हे मला माहिती नाही, मात्र मैसूर पाक सगळ्यांनाच माहिती आहे, तो खाल्लेला आहे. पण आपल्या इकडे जो मैसूर पाक केला जातो तो थोडासा चेंजेस होत आलेला आहे, बदल होत आलेला आहे आणि तिथला प्रॉपर जो मैसूर पाक आहे तो खूप जास्त सॉफ्ट अशा पद्धतीचा असतो. आपल्या इथे आपण जास्तीत जास्त जाळीदार आणि थोडासा हार्ड करण्याचा प्रयत्न करतो, पण आज आपण आपल्या या Recipe Show मध्ये अगदी परफेक्ट असा मैसूरचा मैसूर पाक कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. रेसिपीला सुरुवात करूयात. आज आपण जो मैसूर पाक करणार आहोत त्याला घी मैसूर पाक म्हणजेच तुपातला मैसूर पाक म्हटलं जातं आणि याच्यासाठी तीनच महत्त्वाचे इन्ग्रेडियंट आहेत. त्यातलं पहिलं म्हणजे बेसन, दुसरं म्हणजे साखर आणि तिसरं म्हणजे तूप. आणि हे तीनही पदार्थ आपल्याला समप्रमाणात घ्यायचे आहेत. तर मी 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे आणि हे बेसन पीठ आपल्याला हलकं असं भाजून घ्यायचंय. खूप जास्तही डार्क रंग करायचा नाही किंवा खूप जास्तही ते कच्चं आपल्याला ठेवायचं नाहीये. बेसन ज्यावेळेस आपण भाजत असतो त्यावेळेस आपल्याला कंटिन्युअसली ते हलवत राहावं लागतं, नाहीतर मग ते बुडाला करपून बसतं. बरोबर घड्याळी 5 मिनिट झालेले आहेत आणि हलका असा याचा रंग बदललेला आहे. खूप जास्त आपल्याला डार्क करायचं नाहीये. त्याचबरोबर आपण कोरडं हे बेसन पीठ भाजलेलं आहे, याच्यामध्ये तेल तूप वापरलेलं नाहीये. बेसन पीठ हलकं असं भाजलं ना नंतर मग त्याचा जो फ्लेवर आहे तो आपल्याला जाणवायला लागतो. तर तशा पद्धतीचा सुगंध सुटला की म्हणायचं आपलं बेसन पीठ भाजलेलं आहे. गॅस बंद करून घ्यायचा. आपल्याला हे बेसन पीठ चाळून घ्यायचंय, तर त्याच्यामुळे इथं खाली मी चाळणी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्येच हे बेसन पीठ टाकून घेऊयात. बेसन पीठ चाळून घेतल्यामुळे आपण ज्यावेळेस याच्यामध्ये तूप टाकतो आणि ते व्यवस्थित असं एकत्रित करतो त्यावेळेस गाठी होत नाहीत, त्याच्यामुळे हे चाळून घेणं महत्त्वाचं आहे. जसं की मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हटलं, आपल्याला बेसन पीठ, तूप आणि साखर हे तीनही समप्रमाणात घ्यायचे. त्या पद्धतीने इथं आपण बेसन पीठ चाळून घेतलेले आणि मी इथे तूप घेतलेले. तर हे जे तूप आहे यातलं निम्म तूप आपल्याला आत्ता याच्यामध्ये टाकायचंय आणि याचं एक छान असं बॅटर तयार करून घ्यायचंय. जे तूप घेतलेले ते मी वितळवून घेतलेले अगोदरच, थोडं थोडं टाकायचंय, मिश्रण एकत्रित करायचंय. इथं आपलं हे बॅटर तुम्ही बघू शकता, अजिबात याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या राहिलेल्या नाहीये. त्याचबरोबर तूप मी बरोबर निम्म टाकलेले आणि ही कन्सिस्टन्सी याची तयार झालेली आहे. हे निम्म राहिलेलं तूप आपल्याला परत वापरायचंय. आता आपण पुढची प्रोसेस करूयात. एका पॅनमध्ये आता आपल्याला साखरेचा पाक तयार करायचा आहे, तर त्याच्यासाठी मी 1 कप साखर घेतलेली आहे आणि साखर पूर्णपणे बुजेल म्हणजे साधारण अर्धा कप आपल्याला याच्यामध्ये पाणी ओतायचंय.
जशा पद्धतीचा हा पाक हवाय तशा पद्धतीचा हा पाक तयार झालेला आहे. म्हणजे आपल्याला याची एक तार करायची नाहीये, ही तार होतीये पण तार कंटिन्युअसली राहत नाहीये, ती तार तुटतीये. तर तशा पद्धतीचा पाक आपल्याला हवाय. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत हे मिश्रण जे आपण तयार करून ठेवलेलं होतं ते. मिश्रण टाकत असताना आपल्याला एका हातानं मिश्रण टाकायचंय आणि दुसऱ्या हातानं ते अशा पद्धतीनं हलवत राहायचंय. आता हे आपल्याला पूर्ण व्यवस्थित असं शिजवून घ्यायचंय. आता शिजवून घ्यायचंय म्हणजे नेमकं काय करायचंय, आपण सुरुवातीला याच्यामध्ये जे तूप टाकलेले ते या बेसन पिठासोबतच आहे. अगदी 1 ते 2 मिनिट आपल्याला हे असंच हलवून घ्यायचंय आणि नंतर ॲडिशनल जे शिल्लक राहिलेलं आपलं तूप आहे ते थोडं थोडं करून याच्यामध्ये ओतायचंय. आपल्याला लो फ्लेमवरती ही सगळी प्रोसेस करायची आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये तूप टाकायचंय. तूप देखील टाकताना शिल्लक राहिलेलं तूप सगळं एकदम टाकायचं नाहीये, अगदी 2-2 चमचे करून हे तूप टाकायचंय. तूप टाकल्यानंतर परत हे हलवत राहायचंय आणि जोपर्यंत पहिलं टाकलेलं तूप पूर्णपणे शोषलं जात नाहीये बेसन पिठाकडून तोपर्यंत आपल्याला दुसरं तूप टाकायचं नाही. स्टार्टिंगला आपण जे 2 चमचे तूप टाकलेलं होतं ते पूर्णपणे शोषून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी ॲडिशनली 2 मोठे चमचे भरून खवा टाकते. खवा पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण या खव्यामुळे आपला हा जो मैसूर पाक आहे त्याला एक वेगळ्या प्रकारचा रिचनेस येतो. खवा घेताना फ्रेश खवा घ्यायचा आणि तोच ऍड करायचा, म्हणजे गुठळ्या पण होत नाहीत आणि चवीला पण छान लागतो. तर तुम्ही बघू शकता जो टाकलेला खवा आहे ना तो व्यवस्थित असा एकत्रित झालेला आहे. खवा अगोदर मिक्स करून घेऊयात आणि नंतर परत आता आणखीन राहिलेलं तूप थोडं थोडं करून टाकून घ्यायचंय. खवा व्यवस्थित असा मिक्स झालेला आहे. आता राहिलेलं तूप देखील मी थोडं थोडं करून टाकून घेते. आता याच्यामध्ये मी ॲडिशनल थोडासा रंग टाकणार आहे, कारण की कसं असतं ना, कुठलाही पदार्थाचा जर रंग छान असेल तर तो खाताना सुद्धा छान वाटतो. अगदी थोडासा पिवळा कलर टाकून घेतलेला आहे. आता सगळ्यात शेवटची तुपाची बॅच मी टाकून घेतेय. सगळं तूप आपलं टाकून झालेलं आहे, अगदी एवढंच तूप राहिलेलं आहे, हे सुद्धा टाकून घेते. हलवून घेऊयात. आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण हे ट्रेमध्ये काढून घेऊया.
जे पाकाचे पदार्थ असतात ते लास्टला थोडीशी गडबड होते त्याच्यामध्ये. तर मी एक स्टेप तुम्हाला दाखवली नाही, ती म्हणजे आपलं हे जे मिश्रण आहे ना ते कसं तयार झालं. तर हा जो स्पॅच्युला आहे याच्यावरती ते तयार केलेलं मिश्रण होतं. तर स्पॅच्युला 2 मिनिटं बाजूला काढला आणि थोडासा पाण्यामध्ये हात घातला होता, कारण की हे मिश्रण गरम होतं. आणि अशा पद्धतीनं ह्याची जर गोळी तयार झाली, सगळ्यात शेवटची स्टेप बरं का, सगळं तूप संपल्यानंतर अशी जर गोळी तयार झाली तर म्हणायचा आपला जो मैसूर पाक आहे तो व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे आणि सगळं तूप देखील आपण वापरलेलं होतंच, तर त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. मग तो काढून घ्यायचा आणि सेट करायला ठेवायचा. इकडच्या साईडला एकसारखा आकार यावा याच्यासाठी मी इकडून थोडंसं याला प्रेस करते. हा मैसूर पाक आपल्याला साधारण एक 20 मिनिटासाठी तरी आपल्याला असाच ठेवून द्यायचा आहे थंड होण्यासाठी, आणि मग नंतर आपण हा कट करणार आहोत. 15 मिनिट झालेले आहेत, हे बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. आता याला मी कट करून घेते. तर तुम्ही बघू शकता आपला जो मैसूर पाक आहे तो तयार झालेला आहे. अगदी सॉफ्ट अशा पद्धतीचा हा मैसूर पाक असतो आणि याच्या आतमध्ये अजिबात जाळी हा प्रकार नसतो. एक तुम्हाला मी फोडून देखील दाखवते. परफेक्ट अशा पद्धतीचा मैसूरचा मैसूर पाक तयार झालेला आहे. तुम्हाला जर जाळीदार मैसूर पाक शिकायचा असेल तर तो सुद्धा मी लवकरच शेअर करेल, पण त्याच्या अगोदर तुम्ही हा मैसूर पाक मस्तपैकी एन्जॉय करा. कालच्या एपिसोडसाठी आपण जो उखाण्यांचा प्रश्न विचारला होता त्यामध्ये खूप सुंदर आणि कल्पक असे उखाणे सगळ्यांनीच तयार केले, मला कमेंट करून पाठवले. सगळ्यांचे उखाणे मी वाचलेले आहेत, अतिशय सुंदर अशा पद्धतीचे होते. पण आपल्याला जसं की विनर एकच निवडायचा आहे, तर त्याच्यामुळे आजच्या आपल्या एपिसोडचे विनर आहेत सौ चित्रा दिलीप कुलथे. अतिशय सुंदर अशा पद्धतीचा त्यांनी उखाणा तयार केलेला होता. तर ज्या व्हिडिओसाठी हा मी प्रश्न विचारलेला होता त्याच व्हिडिओच्या खाली तुम्हाला ती कमेंट पिन करून मी ठेवते, तुम्ही ती वाचू शकता. विजेत्यांचे अभिनंदन आणि आपले इतर जे स्पर्धक होते त्यांनी सुद्धा आपल्यासोबत कनेक्ट राहायचंय, कारण की स्पर्धा संपलेली नाहीये. आता कॉन्टेस्ट संपलेली नाहीये म्हणजे नेमकं काय, तर आपली भारताची सफर तर आणखीन चालूच आहे. मग भारताची सफर संपेपर्यंत तुम्हाला मला कंटिन्युअसली छान छान कमेंट करत राहायचं आहे आणि जी कमेंट मला आवडेल त्याला मी बक्षीस देणार आहे. आता आतापर्यंत मी तुम्हाला म्हणत होते की मी फक्त एकच सातवं बक्षीस देणार आहे, पण आपले एक एपिसोड होता त्याचे विनर होते माधुरी मोरे, तर यांनी अद्यापपर्यंत आपल्याशी कॉन्टॅक्टच केलेला नाही. उद्या संध्याकाळी 8 वाजेपर्यंत जर त्यांनी आपल्याशी कॉन्टॅक्ट केला तर त्यांचं गिफ्ट त्यांना मिळेल, पण उद्या संध्याकाळपर्यंत त्यांनी कॉन्टॅक्ट केला नाही तर त्यांचं जे बक्षीस आहे म्हणजे एक ॲडिशनल ते तुमच्यापैकी कोणाला तरी मिळेल. म्हणजेच पूर्ण भारताची सफर होईपर्यंत मी 2 कमेंट सिलेक्ट करेल आणि 2 बक्षिसं देईल.